एरंडोल तालुक्यातील काही समाजकंटकांकडून माळी समाजाबद्दल सोशल मीडियावरून अश्लील भाषा वापरून बदनामी करण्यात आल्याने त्या अशा समाजकंटकांवर तात्काळ कार्यवाही करण्याबाबतचे निवेदन पाचोरा येथील कृष्णापुरी भागातील श्री क्षत्रिय फुलमाळी समाज बांधवांतर्फे आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता पाचोरा पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे. एरंडोल तालुक्यातील काही समाजकंटकांकडून माळी समाजाबद्दल अश्लील भाषा वापरण्यात आली आहे. तालुक्यातील काही जातीवादी समाजकंटक लोकांनी माळी समाजाची बदनामी केली आहे. माळी समाज कृष्णापुरी पाचोरा तर्फे या घटनेचा तीव्र निषेध करीत अशा समाजकंटकांची सखोल चौकशी करून सदर कृत्य करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा कारवाई न झाल्यास कृष्णापुरी पाचोरा माळी समाजाच्या वतीने आचारसंहितेनंतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, या आशयाचे निवेदन पाचोरा पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे.
आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी आम्ही सर्व माळी समाज, आपले बहुजन समाज सर्व मिळून जे पाचोरा आणि एरंडोल मतदारसंघामध्ये, जे पाचोरा आणि एरंडोल मतदारसंघामध्ये काही समाजकंटकांनी अश्लील शिवीगाळ केली माळी समाजाबद्दल, त्यासाठी आज आम्ही सर्व समाज OBC बांधवांतर्फे माननीय प्रांत साहेब तसेच माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच तहसीलदार या सर्व प्रांताधिकारी यांना निवेदन देत आहोत. धन्यवाद.
काल दिनांक 21 तारखे रोजी जे पारोळा एरंडोल धरणगाव मतदारसंघात माळी समाजाबद्दल एक असा हरामखोर व्यक्तीने बेजबाबदार वक्तव्य केल्याने आज आम्ही पाचोरा प्रांत ऑफिस येथे माळी समाजातर्फे सर्वजण निवेदन देण्यासाठी आलेलो होतो व अशा हरामखोरा नीच वृत्तीच्या लोकांना फुले शाहू आंबेडकर विचारवादीला काळीमा फासणारी घटना हे प्रशासनाने यात थोडंसं लक्ष घालून त्या कठोर कारवाई करावी अशी मी माळी समाजाप्रती विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.